नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते असेतच आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न समिती कारंजा या ठिकाणी आवकालेली दोनशे पस्तीस क्विंटल जसे जास्त दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवकालेली बावीस क्विंटल जसे जास्त दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवकालेली सत्तावन्न क्विंटल जसे जास्त दर आहे दहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जाताही लालतूर बघा तसे पुढील बाजार समती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली सत्त्याण्णव क्विंटल जास्ती जास्त दर आहे दहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार एकशे सदतीस रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर